ज्याला येईल त्याने हात वर करून पटापट उत्तरं द्यायची आहेत. हा, ठीक आहे. हा पहिला प्रश्न आता बघा, अ गटासाठी एका वर्षामध्ये किती दिवस असतात? बरोबर, छान. दुसरा प्रश्न आता तुमच्यासाठी, टाळ्या वाजवा बाळांनो यांच्यासाठी. इंग्लिश आणि मराठी दोन्ही सांगायचे का? 0 पॉईंट आता यांना. इंग्रजी वर्णमालेमध्ये किती अक्षरे आहेत? व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. आता ह्या गटाने उत्तर दिलेलं आहे, इंग्रजी वर्णमालेमध्ये किती अक्षरे आहेत, तर याचं उत्तर आहे 26. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, गट अ, इंग्रजी वर्णमालेमध्ये किती व्यंजने आहेत? तुमच्यासाठी हा प्रश्न आहे. पटकनी, 1, 2, 3, वेळ संपली. हाच प्रश्न गट ब साठी आहे. त्याच्या अगोदर.